नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. बार्शीमधील 10 जलतरणपट्टूंनी श्रीलंका ते भारत समुद्रमार्गे पोहून विश्वविक्रम केला होता आणि त्यानिमित्ताने माजी मंत्री आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या हस्ते या 10 जलतरणपट्टूंचा यथोचित सन्मान शिवाजी कॉलेजमधल्या तुकाराम हॉलमध्ये संपन्न झाला होता. श्रीलंका ते भारत जलतरण उपक्रमासाठीचे सर्व स्विमर्स हे 9 ते 14 वयोगटातील होते, ज्यामध्ये रणवीर राहुल सातपुते, शौर्य प्रमोद नवले, तन्वी प्रदीप नवले, भार्गवी परीक्षित मुळे, जयसिंह हरीशकुमार शिंदे, माधव विठ्ठल शिंदे, शुभ्रा विरेश कडगंजी, स्निग्धा सुधीर जगताप, रुद्र प्रमोद नवले, स्वराज उमेश डोईफोडे याप्रमाणे 6 मुलं आणि 4 मुलींनी सहभाग घेतलेला होता. विश्वविक्रम केलेल्या या 10 जलतरणपट्टूंचा बार्शीमधून असा वाजत गाजत सन्मानपूर्वक त्यांना या सभागृहामध्ये आणण्यात आलेलं होतं. प्रत्यक्षात स्पर्धा होण्याच्या दिवशी परिस्थिती फार विपरीत होती असं सगळ्यांकडूनच कळालं. साधारण 40 किलोमीटर प्रति तास स्पीडने वारं अपोजिट डायरेक्शनमध्ये वाहत होतं, ज्यामुळे एक एक दीड दीड मीटरच्या लाटा स्विमरच्या तोंडावर आदळत होत्या. आणि हा सगळा इव्हेंट मध्ये Indian Navy, coastal guard, Sri Lankan navy यांनी सर्वतोपरी सहकार्य केलं. तसेच सर्व स्विमर्स धनुषकोडी किनाऱ्यावर आल्यानंतर इंडियन नेव्ही, कोस्टल गार्ड यांनी अत्यंत प्रतिकूल हवामानात स्पर्धा पूर्ण केल्याबद्दल सर्व स्विमर्सचं विशेष अभिनंदन करण्यात आलेलं होतं.
तर श्रीलंकेसोबत गेलेल्या मॅचेसच्या आदल्या दिवशी जेव्हा आम्ही निघणार होतो श्रीलंकेला, तेव्हा 3 तास आम्ही उन्हात उभारलेलो, आमची कसलीच रिस्क झाली नाही. मग आम्ही जेव्हा बोटमध्ये चढलो आणि रात्री 3 वाजता पाऊस पडत होता तिथं, म्हणून आम्ही 5 वाजता उतरणार होतो, पण मग त्याच्यामुळं आम्ही 6 वाजता उतरलो. मग आम्ही 6 वाजता उतरलो. उतरले उतरले आम्ही सगळे सोबत होतो. मग सोबत होतो आणि मग काय भीती नव्हती. जसं जसं पुढे जाईल तसं लाटा मोठ्या होत्या, भीती वाटत होती, पण तरीही आम्ही सोडलं नाही आणि आम्ही केलं. आणि जेलीफिश खूप होत्या तिथं, जेलीफिश खूप होत्या आणि अंधारही खूप झालता, तरी आम्ही कंप्लीट केलं तिथे जाऊन. आणि thank you. आणि आम्हाला पूल भेटला नाही, म्हणजे आमच्या एक आठवड्याआधी पूलचं पाणी काढलेलं, तर पीकेकर सरांनी आमची मदत केली. तर इथे जिथे सगळे आहेत त्यांचं मी आभार मानते आणि thank you.
संधी मिळाली. ही मुलं आता विश्वविक्रम केलेला आहे. माझी इच्छा आहे, मगापासून माझ्या डोक्यात एक विचार झाला की यातली कमीत कमी 4-5 मुलं ऑलिम्पिक खेळली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही त्यांना सपोर्ट करा. माझी पोस्टिंग असेल तर मी पण त्यांच्यासोबत आहे, नसेल तरी सुद्धा सोबत आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
सपोर्ट करण्यासाठी माझ्या सरांमुळे मी आज या पायरीपर्यंत पोचलेले आहे आणि सरांमुळेच या पायरीपर्यंत पोचलेले आहे. आणि माझ्या पप्पांचा, माझ्या वडिलांचा, माझ्या आईचा अभिमान या पायरीपर्यंत मला पोचलेला आहे. Thank you.
या विद्यार्थ्यांना आपापल्या परीनं जसं जमेल त्या परीनं सर्वतोपरी मदत प्रत्येकाने आपापला वाटा उचलून केली. मी प्रथमतः त्यांना मनापासून त्यांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. किती कौतुक करावं तितकं थोडं आहे. आणि त्यांच्याबरोबरच त्यांचे पालक, आई वडील, आजी आजोबा, आजोबा, चुलते चुलती, मामा मामी, बहिणी, जेवढे मिळून सगळ्या परिवार असतो त्या सगळ्यांना कौतुक असतं, त्यांच्या शुभेच्छा पाठीशी असतात. आणि या सर्व मुलांच्या पाठीशी बार्शीकरांच्या शुभेच्छा होत्या, बार्शी शहर तालुक्याच्या. आणि या शुभेच्छा आणि त्यांची जी इच्छाशक्ती की अशा समुद्रामध्ये त्यांनी हा विक्रम केला, त्याच्या पाठीशी सर्वांचे आशीर्वाद होते आणि म्हणून आणि त्यांचे परिश्रम म्हणून हा विश्वविक्रम ते करू शकले. साधं विहिरीत पोहायला शिकायचं म्हणलं तरी बरेच जण घाबरतात. अनेकांचा अनुभव आहे विहिरीत पोहताना, माझ्या सहित सगळ्यांचा, जे जे पोहायला शिकले त्यांचा. आणि मग विहीर, विहिरीनंतर नदी आणि नदीनंतर समुद्र. सगळ्यात अवघड काय असेल तर समुद्रात पोहणं. समुद्रातनं चांगल्या बोटीतनं जाताना सुद्धा माणसांचा हार्टबीट वाढलेला असतं, धडधड करत पोचतो का नाही पलीकडे. आणि इथं 30 किलोमीटर म्हणजे त्याला नॉट या भाषेत हे श्रीलंकेपासून रामेश्वरापर्यंत पोहत आले. त्यांना मार्गदर्शक चांगले मिळाले, डॉक्टर देवरकर, सुधाकर शिंदे, मगनजी राजनर, पैतीकरांनी त्यांचा तलाव, जलतरण तलाव उपलब्ध करून दिला. शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाने त्यांना त्यांचा तलाव उपलब्ध करून दिला. आणि 20-20 तास ही मुलं ही त्या जलतरण तलावात पोहत होती आणि एकच डोक्यात वेध होतं की काही करून समुद्रात पोहून हा विक्रम करायचा आणि हे या वयातच शक्य आहे बहुतांशी, कारण त्यांना आपण काहीतरी विक्रम करतोय किंवा करायचा आहे असं फार जे म्हणतो ना आपण, एखादा कुस्तीगीर
आपलं पण नाव घ्या. सूत्र.
नाव झाल्यानंतर पडण्याच्या भीतीनं कसरत खेळतो, पण यांची वय आणि त्यांची मनातली इच्छाशक्ती एवढी बळकट होती की त्यांनी पाऊस, वारा, लाटा कशाचाही विचार न करता जिंकायचं आहे एवढंच ध्येय मनाशी ठेवलं आणि हा विश्वविक्रम केला.
सोपल साहेबांच्या हस्ते.
मी त्यातल्या मुलांचं तर कौतुक करतो, पण 4 मुली आहेत त्याच्यात, त्यांचंही मनापासून कौतुक करतो. कारण सगळीकडे आता मुलं मुली आता असा काही भेदभाव राहिलेला नाही. शिक्षण क्षेत्रात असो, कुठल्याही क्षेत्रात असो, आता मुली मुलं ही बरोबरीनं असे वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे येताना आपण पाहतोय.
वृत्त निवेदिका सूत्रसंचालन. सूत्रसंचालन.
आणि मी मनापासून यांना ज्यांनी ज्यांनी मनापासून मदत केली, कुणाचा खारीचा वाटा असेल तो सुद्धा सगळ्यात मोठा असतो. त्या सर्वांचं, त्यांच्या पाठीशी उभारणाऱ्यांचं, त्यांना आशीर्वाद देणाऱ्यांचं, त्यांचे प्रायोजक होणाऱ्यांचं, त्यांना विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं, त्यांच्या मेडिकल ट्रीटमेंटसाठी उपस्थित असणाऱ्या डॉक्टर मंडळीचं, वाहन चालक, वाहन उपलब्ध करून देणारे सगळ्या सगळ्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.